आमदार babanraolonikar यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागात काम करणाऱ्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये विविध सेवा ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने ग्राम दरबार दिवस गावकऱ्यांसोबत हा नाविन्यपूर्ण उपक्रम परतूर विधानसभा मतदारसंघात राबवला गेला. यावेळी विविध योजनेची माहिती नागरिकांना देण्यात आली. यावेळी सतीशराव निर्मळ, कैलासराव बोराडे, अमोल मोरे, अजय अवचार, विलास घोडके, विठ्ठलराव काळे, माऊली गोंडगे, राजेभाऊ खराबे, कृष्णा खंदारे, बाबाजी जाधव, भक्तिराम मोरे, दिगंबर अवचार, शरद मोरे, उद्धव मोरे, विठ्ठल मोरे, सिद्धेश्वर काकडे, परमेश्वर मोरे, रामजी काकडे, नीलावती मोरे, रमेश वायाळ, शंकर बांडगे, के जी राठोड, शिवाजीराव देशमुख, संदीप मोरे, तौफिक कुरेशी, तहसीलदार सोनाली जोंधळे, गट विकास अधिकारी गगन बोने, सूर्यकांत जाधव, रामप्रसाद चव्हाण, उपअभियंता सुगंधे, उप अभियंता बोडखे, सुनील कांगणे यासह सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी व गावकरी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, परतूर.
निराधार, श्रावण बाळ योजना, अपंग, विधवा महिला, परित्यक्ता महिला, ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, इथे काही माणसं बसले यांच्या पगारा चालू करू शकतात, पेन्शन चालू करू शकतात. माननीय नरेंद्र मोदीजींनी ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना पेन्शन योजना आणली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावानं अटल बिहारी वाजपेयी पेन्शन योजना आहे. म्हणजे पहिलं मास्तराला पेन्शन होतं, तलाट्याला पेन्शन, बीडीओला पेन्शन, कलेक्टरला पेन्शन, आमदाराला पेन्शन, खासदाराला पेन्शन, म्हणजे सगळ्या लोकांना पेन्शन मिळायचं. मात्र ग्रामीण भागातल्या किंवा शहरातल्या शेतकऱ्याला पेन्शन नव्हतं. आता अटल बिहारी वाजपेयी नावानं पेन्शन योजना आणली. दोनशे दहा कोटी रुपये टाकले पाच वर्षात त्या खात्यात गरिबांच्या, त्या पगारा चालू केल्या. आपोआप झाले. त्याचे कागद घ्यावं लागतात, पेपर घ्यावं लागतात, तहसीलदारची कमिटी बसवावं लागते, छाननी करावं लागते, दर महिन्याला मिटिंग घ्यावं लागते. असो सिंचनचा विषय आहे.